आणि रक्षाबंधनासंदर्भातल्या बातम्या आहेत. कोल्हापुरात रक्षाबंधनाचा उत्साह पाहायला मिळतोय. रक्षाबंधनासाठीचे स्टॉल्स बाजारपेठांमध्ये लागलेत आणि सकाळपासून अनेक महिला राख्या खरेदीसाठी बाहेर पडतायत. काल कोल्हापुरात पाऊस झाल्यामुळे रात्री अनेकांनी खरेदीकडे पाठ फिरवली होती. त्यामुळे सकाळपासून बाजारपेठांमध्ये राख्या खरेदीसाठी महिला बाहेर पडतायत. या बाजारपेठेतनं आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
देशभरात आज रक्षाबंधनाचा सण उत्साहाच्या वातावरणात साजरा केला जात आहे. कोल्हापुरातही या सणाचा जे आनंद आहे तो आनंद साजरा केला जात आहे. बाजारपेठांमध्ये सध्या रक्षाबंधनाचे जे स्टॉल आहेत ते सध्या सज्ज झालेले आहेत आणि ही सगळी दृश्य आपण जे पाहतोय ती रक्षाबंधनासाठी राख्या खरेदीसाठी महिला ज्या आहेत त्या महिला सध्या बाहेर पडलेल्या आहेत. अनेक महिला ज्या आहेत त्या आपल्या भावांसाठी राख्या ज्या आहेत त्या राख्या खरेदी करतात. हे जे रक्षाबंधनाचे स्टॉल जे आहेत ते सध्या सज्ज झालेले आहेत. अनेक नवनवीन पद्धतीच्या ज्या राख्या आहेत त्या राख्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. महिला ज्या आहेत ते सध्या रक्षाबंधनासाठी या खरेदीसाठी बाहेर सुद्धा पडलेल्या आहेत. या ठिकाणी या महिला देखील आहेत की काही राख्या देखील खरेदी केलेल्या आहेत. काकी काय सांगाल काकी काय सांगाल राखी खरेदी काय नाही बघा, कसा आनंद उत्साह करताय साजरा करतायत आजचा रक्षाबंधनाचा दिवस?
आजचा रक्षाबंधनाचा दिवस आमचा खूप आनंदाचा असतो आणि आज सुट्टी असल्यामुळं खूप एक्सायटेड झाले, बस एवढंच सांगेल.
काय की राख्या कसे दर चालू चालू आहेत आता राख्यांचे?
आहे तीस तीस पासून सुरुवात आहे. चांगल्या राख्या घेतल्या तर तीस पासून आहे. तीस, चाळीस, पन्नास. लहान मुलांच्या पण छान छान राख्या आहेत.
नक्कीच लहान मुलांच्या असतील राख्या ज्या आहेत त्या या ठिकाणी या बाजारपेठांमध्ये सज्ज झाल्या आहेत. या राख्या देखील आपण पाहतोय की लहान मुलांच्या ज्या राख्या आहेत त्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. छोटा भीम असेल, कालाबाई असेल, अशा अनेक प्रकारच्या राख्या ज्या आहेत त्या बाजारपेठांमध्ये सज्ज झालेल्या आहेत. ही सुद्धा जी राखी आपण पाहतोय जे या बाजारपेठेमध्ये आहेत. अनेक महिला असतील, तरुणी असतील या बाजारपेठांमध्ये सध्या राख्या खरेदीसाठी बाहेर पडलेला आहे. आणि आजचा दिवस जो आहे तो संपूर्ण दे देशभरच असेल या रक्षाबंधनाचा सण जो आहे तो आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणात साजरा केला जातो. त्याच पद्धतीनं कोल्हापुरात सुद्धा महिलांमध्ये, तरुणी तरुणींमध्ये या सणाचं आनंद जो आहे तो आनंद दिसून येतोय. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.